जर तुमचा जन्म वीस जानेवारी ते अठरा फेब्रुवारी दरम्यान झाला असेल तर सूर्य राशीनुसार तुमची राशी कुंभ आहे आणि चंद्र राशीनुसार जर तुमच्या नावाची अक्षरे गु, गे, गो, सा, सी, सु, से, सो आणि दा असतील तर तुमची राशी कुंभ आहे. वेबदुनियावर दोन हजार पंचवीस मधील तुमची कारकीर्द, व्यवसाय, प्रेम जीवन, शिक्षण, कुटुंब आणि आरोग्याचे तपशील जाणून घेऊया. तुमच्या राशीत शनीच्या साडेसातीचा दुसरा चरण चालू आहे. सध्या शनी चढत्या भावात असून एकोणतीस मार्च रोजी द्वितीय भावात प्रवेश करेल. शनीचे गोचर त्रासदायक असेल, परंतु घाबरण्याची गरज नाही, कारण गुरुमुळे नोकरी, व्यवसाय, शिक्षण, प्रेम जीवन आणि कौटुंबिक जीवन चांगले जाईल. तुमचा भाग्यवान दिवस शनिवार आहे. शुभ रंग काळा, निळा आणि जांभळा आहे. यासोबतच ओम शन शनेश्वराय नमः या मंत्राचा जप करणे तुमच्यासाठी शुभ ठरेल. आता आपण वार्षिक कुंडली तपशीलवार जाणून घेऊयात. दोन हजार पंचवीस मध्ये कुंभ राशीच्या लोकांचे करिअर आणि व्यवसाय कसे असतील तर दोन हजार पंचवीसच्या सुरुवातीपासून मे महिन्याच्या मध्यापर्यंत गुरु चौथ्या भावात असेल, त्यामुळे नोकरीत बढतीची शक्यताचे निर्माण होईल. मे नंतर बरीच प्रगती होईल. दरम्यान शनीचे गोचर परिस्थिती बिघडू शकते. यासाठी तुम्हाला तुमच्या बोलण्यावर नियंत्रण ठेवावे लागेल आणि घरात नग्न राहू नका. आपले नाक स्वच्छ ठेवा. व्यवसायाच्या दृष्टिकोनातून मे नंतरच वाढ होईल आणि अपेक्षित नफा मिळेल. मे नंतर तुमच्या योजनांवर प्रामाणिकपणे काम करा. मादक पदार्थ आणि ड्रग्ज तसेच व्यसन कोणत्याही प्रकारचे आणि खोटं बोलण्यापासून दूर राहा. आता बघूया की दोन हजार पंचवीस मध्ये कुंभ राशीच्या लोकांचे शिक्षण कसे आहे. तर सुरुवातीपासूनच मे पर्यंत गुरु चतुर्थ भावात असल्यामुळे परदेशात किंवा देशात उच्च शिक्षण घेणारे किंवा स्पर्धात्मक परीक्षा देणारे विद्यार्थी चांगले प्रदर्शन करतील. मे महिन्यात शालेय शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांना चांगले निकाल मिळतील आणि मे नंतर त्यांना अभ्यासात अधिक रस राहील. एकूणच दोन हजार पंचवीस हे वर्ष विद्यार्थ्यांसाठी उत्तम असणार आहे. तथापि राहूमुळे तुम्ही तुमच्या अभ्यासावर लक्ष केंद्रित करू शकणार नाही आणि पंचम भावातील शनीची रास तुमच्या अभ्यासात अडथळा आणू शकते. त्यामुळे रोज हनुमान चालिसाचे पठण करा, मारुती स्तोत्र वाचा आणि ओम हनुमते नमःचा जप करत राहा. सर्व प्रकारच्या नशेपासून दूर राहा. आता जाणून घेऊया की कुंभ राशीच्या लोकांचे विवाह आणि कौटुंबिक जीवन कसे असेल. तर जर तुम्ही अविवाहित असाल तर यावर्षी तुमचे लग्न होण्याची दाट शक्यता आहे. जर शनीमुळे मार्चपर्यंत वैवाहिक जीवनात अनेक अडचणी येऊ शकतात, परंतु त्यानंतर परिस्थिती सामान्य होईल. जर तुम्ही विवाहित असाल तर मुलांशी संबंधित चांगली बातमी मिळेल. जोडीदारासोबत लांबच्या प्रवासाचा आनंद घ्याल. राहू आणि केतूमुळे कौटुंबिक जीवनात किरकोळ समस्या उद्भवू शकतात. शनीचा प्रकोप टाळण्यासाठी तुम्ही तुमची कृती शुद्ध ठेवा. कुटुंबातील सदस्यांची काळजी घ्या आणि तुमच्या वाणीवर नियंत्रण ठेवा. आता बघूया दोन हजार पंचवीस मध्ये कुंभ राशीच्या लोकांचे प्रेम जीवन, लव्ह लाईफ कसं असेल. तर जोपर्यंत शनी कुंभ राशीत राहील तोपर्यंत प्रेम जीवनाच्या दृष्टीने दोन हजार पंचवीस वर्ष सरासरी राहील. तथापि बुध आणि शुक्राचे संक्रमण वर्षभर तुम्हाला साथ देत राहतील, ज्यामुळे समस्या देखील सुटतील. जेव्हा शनी मार्चमध्ये मीन राशीत जाईल आणि मे मध्ये तुम जेव्हा गुरु पाचव्या भावात प्रवेश करेल तेव्हा चांगला काळ सुरू होईल. शनीमुळे परस्पर कलह असू शकतो, पण मे महिन्यात गुरु हा कलह दूर करेल. जर तुमची तुम्ही मुलगी असाल तर तुम्हाला धीर धरावा लागेल आणि मुलगा असाल तर तुम्हाला शहाणपणाबरोबरच जबाबदारीनेही नाते जपवावे लागतील.
समाधानासाठी तुम्ही गुरुला दान देऊ शकता. आता बघूया कुंभ राशीच्या लोकांचे आर्थिक पेलू. तर तुमच्या कुंडलीत बृहस्पती दुसऱ्या आणि अकराव्या घराचा स्वामी असेल आणि दोन हजार पंचवीस मध्ये तुमच्या राशीच्या चौथ्या घरातून पाचव्या घरात प्रवेश करेल. हे संक्रमण तुम्हाला सुख आणि शांती तसेच आर्थिक लाभही देईल. यामुळे तुमचं उत्पन्न प्रचंड वाढेल आणि तुमची आर्थिक स्थिती आणखीनच मजबूत होईल. तथापि वर्षाच्या सुरुवातीपासून मे महिन्यापर्यंत धन घरावर राहूचा प्रभाव राहील आणि दुसरीकडे मार्च पासून धनग्रहावर शनीचा प्रभाव राहील. यामुळे पैशाची बचत होणार नाही, त्यामुळे फालतू खर्च वाढेल. पैसा येताच त्याचे सोन्यात रूपांतरण करणे किंवा चांदी खरेदी करणे हे तुमच्यासाठी योग्य ठरेल आणि तसेच शेअर मार्केटमध्ये विचारपूर्वक गुंतवणूक करावी. आता जाणून घेऊ की दोन हजार पंचवीस मध्ये कुंभ राशीच्या लोकांचे आरोग्य कसे असेल. तर वर्षाच्या सुरुवातीपासूनच मार्च अखेरपर्यंत शनी पहिल्या भावात राहील, त्यानंतर तो दुसऱ्या भावात जाईल. सोबतच राहूची राशी मे महिन्यात बदलेल. हा ग्रह बदलत्या आरोग्यासाठी देखील चांगला मानता येणार नाही, मात्र कोणताही गंभीर आजार होणार नाही. मे महिन्याच्या मध्यात गुरु मिथुन राशीत आणि तुमच्या कुंडलीच्या पाचव्या घरात प्रवेश करेल, ज्यामुळे तुमचे आरोग्य सुधारेल. गुरुचे संक्रमण आरोग्यासाठी सकारात्मक ठरेल. मे दोन हजार पंचवीस पर्यंत तुम्ही स्वतःला निरोगी ठेवल्यास चांगले होईल. मुंग्यांना दररोज पिठात साखर मिसळून खाऊ घाला किंवा शनिवारी माशांना पिठाच्या गोळ्या खाऊ घाला. आता जाणू दोन हजार पंचवीस हे वर्ष कुंभ राशीचे चांगले जावे यासाठी खात्रीशीर उपाय काय आहेत. तर शनिवार आणि अमावस्या दरम्यान शनीचे दान करा. शनिवारी संध्याकाळी पिंपळाच्या झाडाखाली दिवा लावा. मंगळवारी मारुतीला चोला अर्पित करा. दर तिसऱ्या महिन्यात गरीब, मजदूर, सफाईकर्मी, अंध, दिव्यांग किंवा एखाद्या विधवा महिलेला पोटभर जेवण करवा. आपला या वर्षाचा लकी नंबर आठ आहे. लकी रत्न नीलम आहे. लकी कलर जो आहे तो जांभळा, काळा आणि निळा आहे. लकी वार शनिवार आणि रविवार आहे आणि लकी मंत्र ओम शन शनिश्चराय नमः आणि ओम श्री हनुमते नमः आहे.